हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब <laughs> ब्लॉग म्हणजे काय, आता हा ब्लॉग थोडासा डेंजरच आहे.
हो.
काय सांगायचं म्हणजे काय बोलावं ते समजत नाहीये. तर टायटलवरून तुम्हाला समजलं तसं काय झालंय.
आणि कशा रिलेटेड ब्लॉग आहे आपला.
तर तर आमच्या चुलत दिराचा उद्या साखरपुडा आहे. तर थोडंसं आम्ही शॉपिंगसाठी आज बाजारात निघालो होतो. केडगावमध्येच काम होतं आमचं थोडंफार आणि एका फ्रेंडला सुद्धा भेटायचं होतं.
हो.
पण तिथं केडगावमध्ये आम्ही पोहोचलो आणि इतकं लोक इकडून तिकडे पळत होते, इतकं आरडाओरडा
हो, खूप आरडाओरडा चालला होता. त्याच्यानंतर आम्ही म्हणलं काय यार ऍक्सिडेंट झाला आहे की कुठं काय झालंय की काय, काही कळना झालं.
की काय झालंय, पण लोक असे पळत होते. म्हणजे एक दोन लोक तर पूर्ण रक्तबंबाळ होऊन असे पळत होते. तर आम्हाला वाटलं अगोदर की दंगा वगैरे चालू झालाय की काय असं वाटलं नाही का.
हो हो.
तर नेमकं समजेना पण काय काय करावं काय नाही. तर एक साईडला थांबलो आम्ही आणि एका लेडीजला विचारलं तर ती म्हटले की केडगावमध्ये बिबट्या सुटले तर, आणि 4 तेही. तर
आता आम्हाला आश्चर्य वाटलं, म्हटलं बिबट्या एवढ्या पब्लिक प्लेसमध्ये एवढं बिबट्या म्हटल्यावर पॉसिबलच नाही, कारण आसपास कुठं जंगल एरिया वगैरे पण नाहीये, झाडं झुडपं पण नाही, मग इकडं कुठं भटकला जातात.
हा नाही येतात जातात बरं का, सिटीमध्ये सुद्धा भटकतात, पण इकडं कसं काय आलं असेल म्हटलं.
हो.
इकडं आता आमच्या गावामध्ये कायम 4-5 महिन्या म्हणून म्हणजे डोंगर साईड आहे ना, तर असा बोबाटा येतो, पण तो लोकांना पब्लिकला काही त्रास देत नाही.
हा. हा. हो.
तो ते डोंगरा डोंगराने फिरतात, फक्त बोबाटा होतो सगळीकडे किती सुटलेलं आहे. आणि मग फॉरेस्ट ऑफिसरला आपण कॉल केला की ते येऊन पकडून घेऊन जातात पिंजरा वगैरे लावून. तर मग असं सिटीमध्ये तर आम्ही पहिल्यांदाच पाहिलं आणि एवढा जल्लोष, एवढा आक्रोश लोकांचा, बापरे, म्हणजे इतकी लोक पळत होती,
हो, आणि पळत होती आणि पब्लिक प्लेसमध्ये त्याला कुठं जाण्याचा मार्गच नव्हता. त्याच्यामुळं तो तो त्याच्या स्वतःचा जीव म्हणजे वाचवायचा प्रयत्न करत होता आणि लोक आरडाओरड करून अजून त्याला.
लोक घाबरून आरडाओरडत होते आणि लोक आरडाओरडा करून तो बिबट्या पण घाबरत होता आणि लोक पण घाबरत होते.
हो.
मग आरडाओरडा केल्यामुळे तो जास्त चिवचळत होता. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पुढे पाहालच की कशा पद्धतीचं म्हणजे बिबट्याने सगळा धुमाकूळ माजवला केडगावमध्ये. तर एवढ्या पब्लिकमध्ये तो इतक्या लोकांच्या मागं पळत होता बिबट्या. तुम्ही तर म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पाहालच पुढं.
हो, झालं, लोकांनी गर्दी करून त्याला परचौर करून टाकलं.
आणि गर्दीचा पण नाही, तो पळतच होतो लोकांच्या मागे, कारण त्याला पण सुचेना कुठं जावं एवढं सगळ्या लोकांना पाहून.
हो. हो, आणि लोक बघायला गेले की मग तो चेवचाळला आणि मग झेप टाकली.
लोक अक्षरशः घरावरनं टेरेसवरनं दगड फेकत होते, कुणी व्हिडिओ काढते टेरेसवरनं पाहत होते. किती भरपूर साऱ्या लोकांना त्यांनी जखमी केलं केडगावमध्ये. कुणाच्या पाठीला चावला, कुणाच्या पायाला. हे काकांना तुम्ही पाहतच असाल शेजारी, किती म्हणजे याच्यातनं ते वाचले अक्षरशः. पकडलेलं म्हणजे बाकीच्या लोकांनी दगड मारले त्याच्यामुळे ते सुटले, नाही तर मग त्यांचं काय देव जाणं काय झालं असतं.
हो, कारण बिबट्या ही असा एक प्राणी आहे की काही असे असतात की त्यांना गोळ्या मारू, दगड मारू, काहीही मारू, तरी पण ते शिकार मात्र काही सोडत नाही.
जर शिकार सोडत नाहीत, पण इथं पब्लिक
माणसाला नेल्याशिवाय जमत नाही. पण पब्लिक म्हणजे एवढं आरडाओरड आणि नशीब त्या लोकांचं.
पब्लिक प्लेसमध्ये हा पब्लिकने मेन म्हणजे सपोर्ट केला.
हो.
केडगावची जी पब्लिक होती, एकाला धरलं तर बाकीचे म्हणजे कुणी दगड मारत होतं, कुणी काय कुणी काय, असं नाही की सगळे पळून गेले. आणि अख्खं केडगाव आज म्हणजे शांत घरात बसले होते लोक, कारण तो पूर्ण केडगावमध्ये वेशीमध्ये पण एक जणावर अटॅक केला त्यांनी, पाठीला का काय कुठं चावला.
हो, कारण की काय ना, प्रत्येकाच्या जीवाची प्रत्येकाला म्हणजे भीती असते.
काळजी असते.
त्याच्यामुळं सगळे आपापल्या जीवाला म्हणजे धरून होते.
तरी पण बऱ्याचशा लोकांना त्यांनी लोकांवर अटॅक केला त्यांनी पण म्हणजे देवाच्या कृपेने कुणाला काही झालं नाही, फक्त जखमी झाले लोक.
तर हां. हो.
कुणी काय म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त कुणावर हे नाही झालं नाही का, म्हणजे अशी वेळ वाईट वेळ नाही आली कुणावर, फक्त जखमी झाले.
हो
जखमी म्हणजे भरपूर लोक झाले.
आणि दिवसभर म्हणजे मिशन चालली होती त्याला पकडण्याची.
हो, फॉरेस्ट ऑफिसर आले होते भरपूर सारे आणि लोकांनी अफवा उठवली 4 येतं, पण तो एकच बिबट्या सगळीकडे पडताना दिसतोय. पण लोक म्हणायचे की 4 येतं 4 येतं. तर आम्ही तर दोघे बापरे इतकं पळून आलो केडगावमधून.
म्हणजे अक्षरशः म्हणजे घरावरती जिन्यानी वगैरे चढण्याचा सुद्धा तो प्रयत्न करत होता आणि छोटा नाही, तुम्ही शेजारी पाहू शकता की किती मोठा होता तो.
हा, घरात सुद्धा घुसायचा, किती मोठा होता तो. तर त्याला अक्षरशः पकडल्यानंतर इंजेक्शन वगैरे मारलं आणि त्यानंतर अख्खं केडगाव रस्त्यावरती होतं पकडल्याच्या नंतर पण म्हणजे सगळे लोक पाहत होते कसा आहे का नाही, कारण सिटीमधल्या लोकांनी मला असं वाटतं पहिल्यांदा बिबट्या पाहिला असं ना असं फिरताना.
हं. हो, हो.
खेडेगावात तरी
खेडेगावात ते सहसा आढळून येतातच बिबट्या वगैरे अशा प्रकारचे प्राणी, त्याच्यामुळे त्यांना पाहायला भेटतात. तर आमच्या गावामध्ये पण एक 6 ते 8 महिन्यापूर्वी भटकत होता इकडे डोंगराने.
म्हणजे वर्षातून दोनदा तर भटकतातच आमच्या इथं, वर्षातून दोनदा तर भटकतातच.
हो. तर तो पकडला होता नाही का.
पण आपल्या गावात, आमच्या जर गावात आले ना तर ते काय असे माणसांना हानी पोहोचवत नाहीत. ते फक्त जे आपले शेरडा वगैरे असतात, म्हणजे त्यांचे जे शिकार रात्रीचं ते येऊन खाली शिकार शोधतात, बाकी ते काही लोकांना काही म्हणजे हानी पोहोचवत नाहीत.
शिकार शोधण्याचा प्रयत्न करतात. पण कसा डोंगराळ भाग आहे, आजूबाजूला सगळे डोंगर वगैरे आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हणजे 12 वाटा म्हणायचं की किती कुणीकडं जा, ते भटकलं तर भटकलं.
कुठं भटकलं ते भटकलं.
म्हणजे ते असं एवढं मग पब्लिक प्लेसमध्ये येऊन एवढा राडा काही करत नाही. पण आता
आणि आम्हाला जिथं जायचं होतं त्याच एरियामध्ये बिबट्या फिरत होता.
हां, तिथंच म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये आम्हाला जायचं होतं ज्या कामासाठी, त्याच बिल्डिंगमध्ये बिबट्या होता.
बिबट्या फिरत होता.
हां.
म्हणजे आमचं पण लक्की आम्ही तिथं गेलो नाही. आम्हाला अगोदरच आम्ही म्हणजे 1-2 मिनिटाचा डिस्टन्स राहिला आणि मग आम्हाला म्हणजे तिथं बघितलं आम्ही लोकांना पळताना वगैरे, कॉलेजच्या मुली वगैरे बस स्टँडवर म्हणजे 2-3 मुली उभी होत्या एकदम घाबरून.
हां.
त्यांना बस सुद्धा म्हणजे काही ऑटो नाही, काही नाही, काही नाही, काहीही नाही.
हो.
त्या मुली अक्षरशः थरथर कापत होत्या की काय करावं. म्हणजे एकदम ज्यावेळेस दंगा होतो ना, जसं हे लागतं ना कर्फ्यू, तसं झालं होतं केडगावमध्ये आज.
हां.
लोक म्हणजे पूर्ण घरातच, आणि जे बिबट्याच्या याच्यात आढळले ते पुढं आणि बिबट्या त्यांच्या मागं, अशी पळापळी चालली होती.
तर हो. आणि आम्हाला तर जसं त्या लेडीजनी सांगितले, त्या ताईंनी, की अहो लय मोठा बिबट्या सोडला. <chuckles> आम्ही तर इतकं म्हणजे पळ काढला खतरनाक. म्हटलं अरे पळा लवकर पळा इथून.
ते म्हटलं अजिबात पुढे जाऊ नका, अर्ध्या मिनिटाच्या जरी डिस्टन्सवर गेल्या ते म्हटले पुढं तर मग लय अवघड होईल म्हटले. तिथून आम्ही तिथूनच पळत आलो.
हां, कारण की तिथं त्या अर्ध्या मीटरच्या आसपासच तेवढ्या याच्यामध्येच तो होता आणि पोपट.
आणि स्वाती तर म्हणली ताई मी नाही चालवत बाई गाडी, तूच चालव, मला नाही जमणार. ही चालत होती आणि म्हणजे घाबरतो ना माणूस एकदम पटकन, आम्हाला पण थरकाप सुटल्यावानी झाला. मग कसं बस आम्ही घरी आलो आणि मग घरचे म्हटले काय झालं तुम्ही लय पटकन आला, म्हटलं असं असं झालं.
हो.
आणि मग सगळ्यांच्या स्टेटसला वगैरे व्हिडिओ होते, म्हटलं चला मग आपल्याबरोबर जे आज इव्हेंट झालाय तो आपल्या युट्यूब फॅमिलीशी सुद्धा शेअर करूयात.
बिचाऱ्या लोकांवर हे सारं बितलंय, म्हणजे आग दुखापत वगैरे झाली तर त्या हो, तर ते
त्या काकांना तर तुम्ही पाहिलंय कशा पद्धतीने त्यांच्या पायाला, म्हणजे ते अक्षरशः खाली पडले, त्यांच्या मागं पळत होता आणि पडल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावर अटॅक केला, पायावर, नशीब त्यांच्या मानेवर अटॅक नाही केला, नाहीतर मग काय झालं असतं काय नाही. आणि बाकीच्या लोकांनी दगड मारल्यामुळे तो पळून गेला.
हो, तर देवाच्या कृपेने ते लवकरात लवकर बरे हो. अशी होती आमच्या इथलच्या बिबट्याची कहाणी.
<laughs> जी की थोडी डेंजरसच होती आमच्या बाबतीत तरी. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो, तोपर्यंत बाय बाय.